नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. अयोध्येतील राम मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य. राम मंदिरांना भेट देत खासदार श्रीरंग बारणे यांनी साधला रामभक्तांशी संवाद. खरसुंडी सेंट मेरी स्कूलमधील फी वाढीचा प्रश्न चिघळला, न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. दीपक ब्रदर्स आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धेत जुगल शेवळे ठरला कर्जत खालापूर श्रीचा मानकरी. UPSC परीक्षेत कोल्हापूर जिल्ह्यातील ऋषाली कांबळेचे मोठे यश. मोहपाड्यात दीपोत्सवाचे आकर्षण, तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात. डॉक्टर संजय उपाध्ये यांच्या कार्यक्रमाने श्रीवर्धनकर श्रोते मंत्रमुग्ध. मावळात चालणार फक्त धनुष्यबाण, मावळच्या विकासासाठी एकत्र राहण्याचा महायुतीच्या मेळाव्यात संकल्प. श्री रामनवमी निमित्त शहरातील विविध राम मंदिरांमध्ये जाऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन राम भक्तांशी संवाद साधला. सुमारे 500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येतील रामजन्मभूमी मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य निर्माण झाल्याच्या भावना बारणे यांनी यावेळी व्यक्त केल्या. खासदार बारणे यांनी रामनवमीनिमित्त मावळ तालुक्यातील नवलाख उंबरे येथील प्राचीन स्वयंभू राम मंदिर, थेरगाव येथील श्री राम जानकी मंदिर, रहाटणी, चिंचवड आणि प्राधिकरण पेठ क्रमांक 27 येथील राम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत तानाजी बारणे, मयूर बारणे, दीपक गुजर, गौरव जाधव, भरत जाधव, प्रदीप दळवी, अंकुश कोळेकर, निवृत्ती शेट्टे, बाळासाहेब नेवाळे, शरद हुळावळे, बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी होते. थेरगाव येथील श्री राम जानकी मंदिरात अध्यक्ष गुलाब तिवारी आणि पुजारी सभाशंकर तिवारी यांनी खासदार बारणे यांचे स्वागत आणि सत्कार केले. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri.
खालापूर तालुक्यातील खरसुंडी येथील सेंट मेरी स्कूलमधील फी वाढीचा प्रश्न अधिकच चिघळला आहे. ठाकरे गट युवा सेनेच्या माध्यमातून पालक वर्गाने खालापूर पंचायत समितीमधील शिक्षण अधिकाऱ्यांना 16 एप्रिल रोजी जाब विचारत धारेवर धरले. शिक्षण अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पालक वर्ग आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत शिक्षण अधिकाऱ्यांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला आहे. लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पालक आणि ठाकरे गट युवा सेना कॉलेज कक्षाने शिक्षण अधिकाऱ्यांना दिला आहे.
मी शिक्षण अधिकाऱ्याकडे गेलेली, त्यांना विचारलं की तुम्ही पुढील कारवाई कधी कराल, तर ते आम्हाला स्वतःहून उत्तर देतात की आम्ही तुमचे जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश करून देतो. म्हणजे याच्यावरनं ठरतंय की त्यांचा आम्हाला पाठिंबा नाहीच आहे, ते पूर्ण स्कूलला पाठिंबा देतात.
आम्ही दिनांक 10/4/2024ला जो गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिलेला, पण त्या अर्जाचं आम्हाला काहीच विचार उत्तर नाही मिळालं. म्हणून आज दिनांक 16/4/2024ला आम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन साहेबांची भेट घेतली. युवा सेनेचे आमचे गायकवाड साहेब वगैरे होते आणि पालकवर्ग होते संपूर्ण. तिथं उत्तर असं देण्यात आलेलं का आम्ही जिल्हा परिषदच्या नियमाप्रमाणे हे करतो. सगळे अशी उडाउडीची काय उत्तरं देतात. बघूया आता, एक जास्तीत जास्त आम्ही 1 ते 2 दिवसांचा आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. जर त्या ह्याच्यामध्ये उत्तर नाही आलं तर आम्ही पालकाच्या वतीने संपूर्ण संपूर्ण पालकवर्ग सेंट मॅरी खरसुंडी याच्यावरती आम्ही निषेध मोर्चा काढणार आहे.
सेंट मेरी स्कूलच्या फी वाढीच्या विरोधामध्ये 10 तारखेला युवा सेना कॉलेज कक्षातर्फे गटशिक्षण अधिकारी यांना आम्ही निवेदनपत्र दिले होते. निवेदनपत्र 3 ते 4 दिवस झाले तरी शिक्षण अधिकारी हा जो विषय गांभीर्याने घेत नाही आहेत. त्यामुळे त्या 300 ते 350 विद्यार्थी शाळेत जात नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं भविष्याचं नुकसान याला सर्वस्वी शिक्षण अधिकारी आणि शालेय व्यवस्था जबाबदार राहणार आहे. आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना पाठपुरावा करण्यात आले असताना शिक्षण अधिकाऱ्यांचे जे काही उत्तर आम्हाला होते त्यावर असं आम्हाला दिसत आहे की शिक्षण अधिकारी शालेय व्यवस्थापनाला पाठीशी घालत आहेत किंवा पाठिंबा यांचा त्या शाळेला असणार आहे, असा आमच्या पालकांच्या एक मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. जर 2 ते 3 दिवसात आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी याच्यावरती काय कारवाई केली नाही किंवा आम्हाला अपेक्षित असे उत्तर भेटले नाही तर पालकांच्या वतीने राजकीय पक्षाचं साईडच ठाऊक ठेवू, पण पालकांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध मोर्चा 2 दिवसात आयोजित करण्याचे काम युवा सेनाच्या तर्फे पालकांसोबत आम्ही शाळेवरती काढण्यात येणार आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Doctor Babasaheb Ambedkar जयंती निमित्ताने Deepak brothers Raigad body builders and fitness association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील पटांगणात करण्यात आले होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर श्रीचा मानकरी वाशिवली येथील जुगल शेवळे ठरला आहे.
दीपक ब्रदर्सचे संस्थापक विकी गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करत असतात. शरीर सौष्ठव स्पर्धेचे उद्घाटन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी Maharashtra Shri Mister India Mister Universe Uday Deore उपस्थित होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर तालुक्यातील 55 ते 60 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या शरीर सौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री 2024चा मानकरी ठरला AJ fitness gym वाशिवलीचा Jugal Shewale. Best improvement Abhijit Patil, best poser Prashant Mokal यांनी किताब पटकावला आहे. या स्पर्धेसाठी भाजपचे नेते किरण ठाकरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, RPI युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिवसेनेचे नेते उमेश गावण, शेका पक्षाचे नेते रवींद्र रोकडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, सेनेचे दिलीप पुरी, खानाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, भाजपचे सूर्यकांत देशमुख, विशाल गायकवाड, ललित धुमाळ, सुनील खिल्लारी आदी मान्यवर उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. कोल्हापूर जिल्ह्यातील आणि नवी मुंबई शहरात वास्तव्यास असलेल्या ऋषाली कांबळे या विद्यार्थिनीने UPSC परीक्षेमध्ये 310वा रँक पटकावला आहे. नेरूळमधील ऋषाली कांबळे ही सर्वसामान्य कुटुंबातील असून वयाच्या 24व्या वर्षी तिने यशाला गवसणी घातली आहे. 2021 साली UPSCच्या परीक्षेत अपयशी झाली, मात्र हार न मानता पुन्हा जिद्द चिकाटीने 2023ला परीक्षेला बसली आणि पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत या तिन्हींमध्ये घवघवीत यश मिळवत देशातून 310वा रँक मिळवला असून आईवडिलांचे स्वप्न साकार केले आहे.
सगळ्यात पहिले तर माझी आईच होती जिने मला UPSC बद्दल सांगितलं. सो त्यांचा मला सपोर्ट खूप जास्त होता. माझ्या वडिलांचा सुद्धा, दोघांनी पण मला नेहमी सपोर्ट केलं. कधी मला घरात काही करायला लावलं नाही. मला नेहमी हेच बोलायचे की तू अभ्यास करत राहा, फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. मग आज जे आहे, आज जे मला भेटलेलं आहे ते फक्त त्यांच्यामुळेच आहे. आणि अपार्ट फ्रॉम that मला बार्टीची खूप जास्त मदत झाली. बार्टीकडून मला स्कॉलरशिप भेटलेली मागच्या वर्षी, त्याच्यामुळे मी दिल्लीला जाऊ शकली. मला तिकडचं सगळं वातावरण जो असतो परीक्षेचा तो अनुभवता आला. मला तिकडे जाऊन खूप जास्त गायडन्स भेटलं आणि त्याच्यामुळे आज मला ही रँक भेटलेली आहे.
इतर मुलांना काय आव्हान करशील, सल्ला देशील?
इतर मुलांना हेच सांगेल की हे परीक्षा खूप मोठी आहे, खूप लॉंग जर्नी आहे, it is a marathon. तर मग तुम्ही गिव्हअप नका करू आणि तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, नक्कीच तुमचं क्लिअर होईल मग.
संगीता कांबळे, संतराम वृषाली कांबळे हे आमचं नाव आहे आणि आम्ही एकदम छोट्या परिवारातून आम्ही मोठे झालेले आहोत. मिस्टरांचं पण परिस्थिती एकदम गरिबीतून आलेला होता आणि लग्नानंतर मी बघितलं परिवार एकदम छान माझं आणि माझं एक जिद्द होतं मुलीला IAS officer बनवायचंच. मग एकदम लहानपणापासून मी तिला हे म्हणजे डोक्यात तिला हे विषय मी धरलेलंच टाकलेलंच होतं, त्यामुळे त्याप्रमाणे तिला अभ्यासाची असं आयडिया देत गेलो आणि ती करत गेली. मेहनतीमध्ये ती कुठे कमी नाही पडली. त्यामुळे ती आज जे काही आहे तिचं मेहनतीमुळे ती सक्सेस झालेली आहे आणि ते आनंद आम्ही आता शब्दांमध्ये व्यक्त करू शकत नाही असं आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. हबप बाळाराम महाराज कांबेकर यांच्या कृपाआशीर्वादाने वारकरी सांप्रदायिक प्रसारक मंडळ रसायनी पाताळगंगा आयोजित श्री तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह मोहपाडा येथील जनता विद्यालय मैदानावर आयोजित करण्यात आला होता. राज्यातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाने गर्दी केली होती. सोमवारी सायंकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, सरपंच प्रतीक पाटील, उपसरपंच भूषण पारंगे, महेंद्र घरत, माजी सरपंच कृष्णा पारंगे, माजी सभापती गजानन माळी, सागर सुखदरे आदीसह परिसरातील नामवंत वारकरी संप्रदायाचे महाराज उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी. मन करारे प्रसन्न या डॉक्टर संजय उपाध्ये यांच्या एकपात्री धम्माल विनोदी पण नॉन आध्यात्मिक कार्यक्रमाने श्रीवर्धनचे शेकडो श्रोते अक्षरश मंत्रमुग्ध होऊन गेले. निमित्त होते कोकण मराठी साहित्य परिषद श्रीवर्धन शाखेच्या 20व्या वर्धापन दिन समारंभाचे. श्रीवर्धन येथील श्री दत्त मंदिर सभागृहामध्ये या संस्थेच्या 20व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर संजय उपाध्ये यांचा मन करारे प्रसन्न हा धम्माल कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन. महायुतीच्या नेत्यांनी मावळ तालुक्याच्या विकासासाठी वेळोवेळी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे त्यांचा शब्द आमच्यासाठी प्रमाण आहे. त्यांच्या आदेशानुसार एकजुटीने आणि एक दिलाने फक्त धनुष्यबाण चिन्ह चालवण्यात येईल, असा निर्वाळा मावळ तालुक्यातील महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी दिला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कामशेत जवळ हिरकणी लॉन्स येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा पहिला मेळावा झाला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या या मेळाव्यात एकमेकांवर मिश्किल शेरेबाजी करत महायुतीच्या तालुक्यातील सर्व नेत्यांनी खासदार बारणे यांना एकमुखी पाठिंबा जाहीर केला. मेळाव्यास खासदार श्रीरंग बारणे, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, आमदार सुनील शेळके, भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, माजी तालुका अध्यक्ष बबनराव भेगडे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब नेवाळे, रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, भाजप विधानसभा प्रमुख रवींद्र भेगडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Maval. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.